सुधागड तालुक्यातील करचुंडे गावातील दोन महिला रविवार दिनांक 18 रोजी सायंकाळी 6च्या दरम्यान येथील आंबा नदीच्या पाण्याच्या जोरदार प्रवाहात मधोमध अडकल्या होत्या. येथे मासेमारी करत असलेल्या चार मासेमारांनी या महिलांना पाहिले आणि जीवाची बाजी लावून त्यांना नदीतून बाहेर काढले. याबाबत सविस्तर माहिती अशी की लता शरद पानसरे व श्वेता शेखर पानसरे या दोन महिला परळी येथील आपली दुकाने बंद करून मधल्या रस्त्याने आंबा नदीच्या पात्रातून करचुंडे येथे आपल्या घरी निघाल्या होत्या. त्यांच्यासोबत मयूर महेश वजरेकर व सार्थक शेखर पानसरे हे देखील होते. येथील आंबा नदीचे पाणी कमी असल्याने हे चारही जण नदीतून पलीकडे जाण्यासाठी निघाले. मात्र अचानक नदीचे पाणी वाढले. पाण्याचा प्रवाह वाढताना पाहून मयुरी वजरेकर व सार्थक पानसरे हे दोघे पाठीमागे फिरून धावत नदीच्या किनारी पोहोचले. मात्र लता व श्वेता पानसरे दोघींना पाठीमागे फिरून धावत परतता आले नाही. परिणामी या दोन्ही महिला मध्येच अडकून पडल्या. पाण्याच्या जोरदार प्रवाहात या महिला एकमेकींना धरून उभ्या होत्या. अशा वेळी येथे मासेमारी करत असलेले प्रमोद म्हस्कर, शिवा म्हस्कर, तुकाराम म्हस्कर व रवींद्र म्हस्कर यांनी क्षणाचाही विलंब न करता ताबडतोब या महिलांना वाचवण्याचा निर्णय घेतला आणि टायर ट्यूबमध्ये बसून दोर लावून या दोन महिलांना या चार मासेमारांनी जीवाची बाजी लावून सुखरूप नदी किनारी आणले. यावेळी स्थानिक रहिवाशांनी देखील दोर लावून यांना मदतीचा हात दिला. आजूबाजूच्या लोकांनी मोठी गर्दी केली होती. या मासेमारांचा परळी ग्रामस्थांनी रात्री भव्य सत्कार केला. नदीतून त्या महिला वाहून गेल्या असत्या, परंतु मासेमारी करणारे आमचे मित्र प्रमोद म्हस्कर त्यांच्या कुटुंबियांनी धाडस करून त्यांना वाचवले. मोठी दुर्घटना टळली. नदीला पाणी अचानक वाढले. वरील धरणातून नदीला पाणी जर सोडले असेल तर अशा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला हवी. पाणी सोडणार असतील तर खालच्या गावांना सूचना द्यायला हव्या. असे देखील तालुक्याने प्रशासनाचे नक्की पाणी कसं आले याची माहिती घ्यावी. संदेश लोंढे, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य, वराड जांभूळपाडा यांनी याबाबत ही माहिती दिली.